सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीनं साठी आलेले इतर समाजाचे बांधव, त्याचबरोबर इतर प्रतिष्ठित जिल्हा भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष, ते भाजपाचे मोठे नेते आहेत, त्यांचा देखील आणि विविध क्षेत्रातून विविध भागातून आलेलं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आम्हाला संरक्षण आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मात्र हे कळायला पाहिजे त्यांना मागा काय कळत होतं की धनगर समाज कळत नाही, जागृत नाही, कॅन्टीनला दिले गेले, तेही पूर्ण गेले नाही. आणि तुम्हाला सांगतो ला बरोबर दुसरी गोष्ट म्हणजे मी सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या गटाचे मी जिल्हा प्रमुख आहे. मात्र मला खात्री आहे की एकनाथजी शिंदे साहेब शंभर टक्के देण्याच्या हालचाली सुरू आहे, ते आम्हाला एस टी आरक्षण देतील. मला
नाही, मला वाटतं की जे धनगर समाजाची ताकद आहे ते बघता मला वाटत नाही की सरकारवरती ते वेळ येईल किंवा ते तेवढं डिसिजन लेट घेतील की आम्हाला हिंसक आंदोलन करावं लागेल. ते जे आता साहेबांना सांगितलं की कालच एक गिरीश महाजन साहेबांचा जसं कॉल आला होता की लवकरात लवकर निर्णय होईल आणि मला जसं वाटतंय आपले जे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जे आहेत राज्याचे ते कर्तव्यशील आहेत, ते आमच्या समाजाला जे अडचणी आहेत त्यांनी जाणून घेतलेले आहेत व त्याच्यावरती त्यांनी सकारात्मकच निर्णय घेतील आणि लवकरात लवकर ते निर्णय घेतील आणि हे पुढचं जे आम्हाला हिंसक जे आंदोलन आम्हाला करायचं नाही आहे ते होऊ देणार नाही असं मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा बाळगतो आणि सर्व धर्म धनगर समाजांकडनं तेच एक आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला जे आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे आमच्या एस टी आरक्षणाची, ते लवकरात लवकर त्यांनी करावी, एवढंच मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो.